हॅलो फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. तर आज संडे आहे आणि अनुष्काला आणि दादाला आज आम्ही भेटायला चाललो. आमचे चालले जेवण. बघा, इतका राडा राडा झालाय आणि आमच्याकडे नुसतं ते कोपनचं तांदूळ खाऊ खाऊ कंटाळून गेले होते. मग आता असं तांदूळ आणलंय, मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते आणि आम्ही काय खायला ते बी दाखवते. कसं आहे ना, आमचं घर वगैरे व्यवस्थित नाही, आपलं गरिबाचं घर आहे. काही राडाबिडा असला तर नावं ठेवू नका. आणि शेवटी कसं जरी असलं तरी अन्न अन्नाला कोणी नावं ठेवू नका. काहीतरी एक म्हण आहे बघा, काय काय ती अन्नपूर्ण काहीतरी म्हणतात बघ. आईला तर माहित नाही आमच्या, जाऊ दे सोडा, माझ्या पण लक्षात नाही. पण अन्नाला कधी नावं ठेवून, एकदा मी रसपोळीचा व्हिडिओ टाकला होता तेव्हा तुम्ही छी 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 म्हणून मेसेज टाकले होते, तेव्हा मला लय बेकार वाटलं. तर हात जोडून विनंती, तुम्ही मला वाईट कमेंट करा पण अन्नाला वाईट कमेंट करू नका, ठीक आहे. आणि ज्याला कुणाला मसूरची डाळ आवडते, हे बघा या डाळ खायला मस्तपैकी घरचं जेवण आहे. आणि हे बघा असा भात केलाय. हे बघा, हे कुठलं तांदूळ आहे वळखा तुम्हीच आता, एकत्रीचं आहे. आणि आई आमची कधीच बाहेरचं तांदूळ आणत नाही, पहिल्यांदा आणले. आम्ही चाललो तर अनुष्काला दादाला भेटायला. पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि ही आमची पिऊ चालली गावाला. हाय कर आमची, मी चालले म्हणो गावाला, मी चालले म्हणो गावाला. आता तुम्हाला लय दिवस व्हिडिओ मध्ये दिसणार नाही.
हाय असकर पिऊ. हाय.
तर आम्ही चाललो गावाला आणि आमची वहिनी चालली डिलिव्हरीला, ती पण जेवत आहे, बघू शकताय. आणि सगळेच चाललेत. असं भातात काय म्हणतात, भात वरण खायले. इथं शेंगदाणे आईनं खारे शेंगदाणे केलेत मीठ वगैरे लावून.
पोरायली न्यायचे तर
पोरायले न्यायच्यात होय, मला नाही देणार का ग?
होय व हम्म, हम्म. तर पण
आई तर खाते ना मी सारखं, बनवीत नाही काय नाही. जाऊ दे, मलाच कसं खोट्याने करती या, लय शहाणी.
तुझ्या लेकराला न का
तसं बी आहे म्हणावं लेकरांना अक्षरशः कोण येते. जाऊ दे, मी असं भात वरण खाते, मसुराची डाळ आणि भात. या जेवायला, कुणा कोणाला आवडते कमेंट कर.
मुगाची म्हण जरा.
हा
डाळ आहे का कशाची कळायला का कशाची ओळख.
कशाची डाळ आहे? मसुराची डाळ आहे की अग मुगाची का? हसती बघा कसं.
पोळी
मला तर चपातीच खाऊ वाटा नाही अगं, भात आणि तीच खाऊ वाटायला
हा.
का भाताने तब्येत वाढायली माझी. तर ब्लाऊज तर येच नात मला, तर नवीनच शिवावं लागते ना आता मोठे मोठे.
म्हणजे खराब झाली.
तुला विचारलं ग, आता काही फरक दिसायलाय का म्हणलं, उपाशी मेले त्यामुळे विचारलं नाही.
दिसायलाय थोडा पहिले
हा तरी नाही बाई, साठ सत्ता सत्तावन्न अठ्ठावन्न किलो वजन आहे माझं तरी बी. आता
पण जरा थोडं.
अय, कालवा हे बघा तिकडं मनी म्याव कशी बसली बघ, तिकडं जा तिला हाणून लाव बाहेर.
बघा आई ना आमच्या पोरासाठी शेंगदाणे आणलेत किलोभर आणि त्याला मस्त मीठ वगैरे लावलंय. तेवढे शेंगदाणे आता खायला नेली. खरंच आई माझ्यापेक्षा लेकरांची काळजी जास्त करते. तिच्यामुळेच आज माझे लेकरं व्यवस्थित आहेत. एवढा सपोर्ट आहे आईचा माझ्या. बघा येता जाता खातील म्हणून घेऊन चालली. मी तर रिकामच निघाले होते.
फुटाणे घेऊन द्यायचे पाव पाव किलो.
फुटाणे
हम्म. खाते.
काय आई ग मशे काय आई
आई दिसती त्याच्यात तिला.
जाऊ नको तू राहतच मला व्हिडिओ कॉल लाग.
लई सळती ती माझ्याशिवाय राहत नाही. जेवती का?
बरं आहे उद्या मग बाया लावायच्यात का आपले आपण खुरपायचे? हम्म
दोन दिवस घ्यायचं हे आपण आधी कडाचं.
लय गवत तर झालं यंदा रानामध्ये.
इथंच आहे,
खालच्या रानात नाही एवढं गवत.
इकडं बी नाही.
ही पाऊस असा उघडन आणि पुन्हा एकदा लागला की उघडायचा नाही.
ते पीस बघ बरं, दोन चपात्या बांधतात पदरात. साखर थोडी द्या. कुठे पीस होता की माझं ते पा मोरपंखी कलरच तिथं मध्ये बांधते.
त्याला यायचं का
कवा जाता तरी दुपारा
काय? तुला देते पुन्हा तिथं आंबेजोगाई.
का कर
गळ्यात घालायचंय ग, गळ्यातलंच तुटलंय माझ्या.
पोत घ्यायच नव्हती का तुमच्यावर?
ती पोतच तुटली. चला आंब्याला बाय.
मग कशाला जाऊ बाई, आम्हाला उगाच तुम्ही गेला कशी बघाय. अगं मग अगं मग अगं मग निघायला चला ना ते
बाय कापूस लय भारी आणलाय ग.
काय पाऊस पडाना गेला बाई, काय करा. अगं दुसरं शिळायली कुठं खाया नाही काय नाही. चट म्हणलं इथल्या इथं पुन्हा पळाट्या पिळाट्या खाते ना आपल्याला सरपणाला बी पळून जाणं होत नाही. भाऊकी साहेबीन वाळ आली त्या गुंड्याची हिरवी घर नांगरलं नाही, खाताचं रान आहे सुकायला लागली.
काय पेलू
कुणाच्या बी सुकायला तर म्हणजे खाताचं रान
काय करावं पावसानं लयच.
गरमी सुटली आज मग कुणाला ठेव पडेल तेव्हा कर.
हा
कुणी म्हणायला आकाडी फिरल्याशी नाही, कुणी म्हणायला आज आज उद्या पडणार आहे.
साडी छान दिसायली.
ही कवा घेतली साडी
मला दिली साडी.
कुणी तर कुणी देतोय बामणाच्या साडी बामण नेऊन त्या पोरगी त्याला नटायली.
मीच बामणी झाले आता.
अय बांड्या, तिकडे तोंड करून भाकर खायलाय बांड्या. झाली इकडे.
आज लय बेकार दिसायली साडीनं, पॅन्ट घातली लय गोड दिसते.
कोण?
भाऊ रंगे साडी घातली चांगलं दिसतंय माणूस. साडी घालायची, पोत घालायची, कुकू द्यायचं, काकणं घालायचे चार चार.
बघा मित्रांनो, आमची आजी म्हणायली आज लय घाण दिसायला लागली साडी घाल.
का येऊन राहायचं आणि ते एका हातात काय झालं डाव्या हातात काकणं घाल.
काकणच नाही अगं, लय भिकारी झाले मी आता.
कासारापाशी नसते बाई काकणं.
आज घेते बांगड्या मी.
उगाच थोडे थोडे घालायचे आपल्याला, लय मोठे आवाज नाही. बघ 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 माझे.
काटा घुसला गायला मशी, काय झालं तुला?
अगं काटा म्हणती ग.
कसं आहे, जुन्या माणसाचे रीतिरिवाज पाळले पाहिजेत.
हरारी.
आता ते मी जरा ड्रेस घालते म्हणून आजीला पटत नाही.
या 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 काटा मधला पायी करू गत काय करीन म्हणते फुकणे किती किती
हे बघा आमची आजी
किती ते आणतात आणतात ते आंबू.
काय म्हणायली की मला बोल म्हणलं इकडं, तर तिकडंच बोलायला लागली.
काय तुला बोलायचं?
काय बोलायचंय?
ती आजी ती मोठा आहे ग ती
लहानपणी कशी शिव्या टाकायची, फुकारी घेऊन मारायची.
ती आण ती ती आण ते आंबू आंबू आण.
आता बोलाय बी तयार नाही. तेव्हा का कशी बोलती त्या पोरीला, म्हणजे आम्हाला बोलू वाटत नाही.
आता चिवीला बरं वाटतंय बारक्याला ग. तू का बारकी राहिलीस का?
हो, बारकी तर नाही, आता म्हातारी झाले मी. काय बघायचं त्याला?
आता तुला येवाय जावाय.
इवाय जावा येतात का?
Bye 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 बाय दिसायली काय केला रिबवान म्हणलं तर आणि ते आणते शिव आणते.
<laughs> बाई दिसायली होय. आता बाई वाई जावायचं मला भीती वाटायला लागली आतापासूनच. का आणायचं?
मग येते ना तर चांगलं बघ जावाय म्हणजे आमचं सासू नाचते.
तसं म्हणेल नाही.
मग काय म्हणत
जावायला काय करायचे म्हणायचं तुला तू तुझं.
असला धंदा करून लागतंय आपलं, असं करावं लागतं. आपल्या घरी जायचं आहे लेकराची पोट भरा का काही म्हणतोय माणूस करतोय. आम्हाला चला चला म्हणले होते पुण्याला. नाही ग बाबा, गुलचे संघ लग्न पुन्हा संघ त्या बघायची पोरगी म्हणली होती मग आमचा
फ्रेंड, आता वाजलाय दुपारचा एक. ह्या बायांनी एवढा उशीर केलाय की बास, घरचे काम धंदे थोडे ठेवून गेला असता तर काही बिघडलं असतं का बरं? आता एवढा उशीर झालाय, जायचं कवा आणि यायचं कवा, एक वाजून गेलाय. आणि आता हे असलं भकास गाव आहे आमचं औरंगपूर. ह्या गावात ना वाहनाची सुविधा आहे ना इष्टीची सुविधा आहे, नाही तर इष्टी उभा राहते. बघा आता इष्टी नाही, काय नाही, काय नाही, कसं जायचं आणि कवा जायचं आणि कवा लेकरांना भेटून यायचं. हे बघा या असे बसलेत मा वाहनाची वाट बघत. आणि इकडं रानात पेरण्या वगैरे झाल्या, सगळं झालंय, तर काय पाऊस पडा नाही. तर पावसाची देवाने वाट बघावं लागायली. कसं शेतकऱ्याचं पण लय अवघड आहे राव. शेतात एवढी मेहनत करा, एवढा पैसा लावा, असलं धान आणा, आणि नाही का पावसाची पुन्हा वाट बघत बसा. पाऊस असा सतवीत आहे की बास.
चाललो तर आम्ही आता, कधी जाणं व्हायचं काय माहिती. तर फ्रेंड, व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे आजचा की आपण एक वेब सिरीज छोटंसं शूट केलेलं आहे, तर आपल्या चॅनलवरती उद्या सकाळी रिलीज होणार आहे. तर लडकीनं केला टंका असं त्याचं नाव आहे. तर पाहायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका, कारण पहिला प्रयत्न आहे माझा. पुढं चालवायचं की नाही चालवायचं मी आत्ता नाही सांगणार तुम्हाला, पण चांगल्यापैकी चांगला प्रयत्न केला आहे आम्ही. तर पाहायला विसरू नका. आणि मी भरपूर जणांची मदत घ्यायला गेले आत्तापर्यंत, सगळे फ्रॉड लोक भेटले मला आणि सगळे माझ्यावर जळणारे भेटले. माझी पर्सनॅलिटी, माझे फॉलोअर्स हेच डो लोकांच्या डोस डोसक्यात जास्त खटकते. माझं काय, माझ्याकडे भरपूर पैसा नाही आहे, मी काय लई श्रीमंत नाही, पण तेच त्यांना खटकते. मला आतापर्यंत कोणीही सपोर्ट केला नाही आणि इथून पुढं कोण करेल का नाही ते पण माहीत नाही. जितकं स्वतः करता येईल तितकं स्वतःच करणार आहे मी, कारण आजकाल कोणावर विश्वास ठेवायचं लय अवघड झालंय. माणसाच्या जन्माचं एक बघायला गेलं तर काहीच खरं नाही, लय अवघड आहे. पण लोक ना लोक विश्वासघात करतात, विश्वासानं वागत नाही. म्हणजे कधी काय करतील ती सांगता येत नाही. मला आत्तापर्यंतचा अनुभव, त्या माजलगावच्या लोकांनी तर फार मला डिप्रेशनमध्ये घालून टाकलं होतं ते गाणं सॉन्ग केलं तेव्हा. आता मी माजलगावला कोणी बोलवलं तरी जात नाही राव. तिकडले माणसं लय विचित्र आहेत. त्यांनी जे जेवढे जेवढे माझ्या संपर्कात आले ना, तर एक बी माणूस चांगला नव्हता. डेंजर माणसं आहे बाबा, आपण नाही जाणार तिकडं आता कधी. मी एक कलाकार म्हणून मला असं वाटतंय. आता मगाशी माझी आजी म्हणली, आता आजी म्हणजे आता खूप वय झालंय त्यांचं आणि ते सुशिक्षित नसून अशिक्षित आहेत. तर अशिक्षित अडाणी न शिकलेल्या माणसाचे विचार काय असतात की हे नाही करावं, असे तसे कपडे नाही घालावे, साडी घालावी, हातात बांगड्या घालाव्या, असं काळं मंगळसूत्र घालावं, व्हिडिओ वगैरे नाही बनवावे, लोक काय म्हणतील, हा त्यांचा वैयक्तिक विचार झाला, जुने विचार झाले. पण सध्याच्या जमान्यात हेच चाललंय ना. ठीक आहे, आपण पैशासाठी नाही तर आवड म्हणून करतो. मला तर बाय पैसे भेटत नाहीत एवढे ह्याच्यामधनं. माझ्या आवड निवड जपण्याचा मी प्रयत्न करते, कारण या माणसाच्या जन्माचं काही खरं नाही, आज आहे तर उद्या नाही, त्यामुळं आपला प्रयत्न आपण चालू ठेवतो. तर म्हणून आजी मग अशी तशी बोलली मला. तर ठीक आहे, मला पण तिचं बोलणं योग्यच वाटतंय. माहीत नाही कोणाच्या आजचा जरी जमाना ह्याच्यामध्ये चालत असला तरी काही लोक शेण खाऊन बी न खाणाऱ्या लोकांना नावं ठेवतात आणि पुढं नाही जाऊन देत, त्यांना पटत नाही. पण माझ्या मुलीचं जेव्हा मी लग्न करेन ना, तेव्हा मी तिला भरपूर शिक्षण देणार आहे. आणि सगळ्यांना माहिती आहे, आज जेवढे यूट्यूबला लोक माझ्यासोबत जुटले तेवढ्यांना माहिती आहे की बाबा नवऱ्यानं सोडून दिलंय मला, मला पोटासाठी काही ना काही करणं भाग आहे. तर माझ्या मुलीचं लग्न करताना मी त्यांना सांगूनच करणार की बाबा तुम्हाला पटलं करा. मी सोशल मीडियावर आले, मला कोणाचा सपोर्ट नव्हता किंवा कोणाचा आधार नव्हता, माझ्या आईवडिलाची परिस्थिती नव्हती सगळं काही जपण्याची, त्यामुळे मी ह्याच्यावरती आले, ह्याच्यावरती काम करते. पटलं तर करा, नाही तर तुम्ही तुमचा रस्ता निवडू शकते. बरोबर आहे का नाही मला कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण आपल्याला कोणाच्या मागं लागून आपली लेख द्यायची नाही आणि माझं जे झालं ते तिचं मला करायचं नाही. आता मी हे सोशल मीडियावर खूप उशिरा आले, मी टिकटॉकला नव्हते ना इंस्टाग्राम मला चालवायचं. तीन दोन हजार बावीसपासून मी आहे इंस्टाग्रामला आणि यूट्यूबला दोन हजार तेवीस तेवीसपासून आहे. पण तेव्हा पण मी एवढे जास्त व्हिडिओ नव्हते बनवत. नंतर नंतर बनवायला चालू केले, खूप प्रयत्न केला. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण भेटत राहू. आता खूप उशीर झाला आणि मोबाईलला चार्जिंग पण नाही. आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका आणि माझा लुक कसा दिसतंय ते सांगायला पण विसरू नका. चला, बाय बाय.